महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच तालुके. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य हे भारतातील एक महत्त्वाचे राज्य आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली. आपल्या महाराष्ट्र राज्याला एक राज्य म्हणून अस्तित्व मिळाले असले तरी या राज्याला खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला म्हणजेच एकोणीसशे साठमध्ये चार प्रशासकीय विभाग, सव्वीस जिल्हे, तीनशे पस्तीस तालुके आणि तीन महानगरपालिका होत्या. सध्या महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग, छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि सत्तावीस महानगरपालिका आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, जत. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पाच तालुक्यांमध्ये जत हा तालुका पाचव्या क्रमांकावर येतो. जत हा तालुका महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील एक तालुका आहे. या तालुक्यात जवळजवळ एकशे तेवीस गाव आहेत. जत या तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ हे दोन हजार दोनशे चाळीस चौरस किलोमीटर इतके आहे. नंबर चार, एटापल्ली. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पाच तालुक्यांमध्ये एटापल्ली हा तालुका चौथ्या क्रमांकावर येतो. एटापल्ली हा तालुका महाराष्ट्राच्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये येतो. एटापल्ली या तालुक्यातील गावांची संख्या ही जवळजवळ एकशे शहाऐंशी इतकी आहे. त्याचबरोबर एटापल्ली तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ हे दोन हजार दोनशे सदुसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. नंबर तीन, अहेरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तालुक्यांमध्ये अहेरी हा तालुका तिसऱ्या क्रमांकावर येतो. अहेरी हा देखील तालुका महाराष्ट्राच्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. या तालुक्यातील गावांची संख्या ही जवळपास एकशे चौऱ्याऐंशी इतकी आहे. अहेरी या तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ दोन हजार दोनशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. नंबर दोन, साक्री. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तालुक्यांमध्ये साक्री हा तालुका दुसऱ्या क्रमांकावर येतो. साक्री हा तालुका महाराष्ट्राच्या धुळे या जिल्ह्यामध्ये येतो. महसुली दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वाधिक गावांचा समावेश होणारा साक्री हा राज्यातील सर्वात मोठा तालुका आहे. साक्री या तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ जवळजवळ दोन हजार चारशे दहा चौरस किलोमीटर इतके आहे. नंबर एक, चिखलदरा. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा तालुका म्हणून चिखलदरा या तालुक्याला ओळखले जाते. हा तालुका महाराष्ट्राच्या अमरावती या जिल्ह्यामध्ये येतो. चिखलदरा हे सातपुडा पर्वतरांगेतील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. चिखलदरा या तालुक्यातील गावांची संख्या ही एकशे एकसष्ट इतकी आहे. त्याचबरोबर चिखलदरा या तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ दोन हजार चारशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. तर मित्रांनो, आज आपण क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पाच तालुक्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील तुमचा तालुका कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.